हॅलो फ्रेंड्स, मी रेणुका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे गोवन स्टाईलने mugachi aamti. याला मुगा गाठीसुद्धा म्हणतात. चला तर मग आपण साहित्य बघूया. हे मोड आलेले मूग आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, टोमॅटो, ओलं नारळ किसून घेतला आहे, तमालपत्र, दालचिनी आणि हे लवंग. आधी आपण मूग थोडेसे शिजून घेणार आहोत. आपण कढईत पाणी घालू. यात मूग घालून घ्यायचे आहे. यामध्येच आपल्याला टोमॅटो, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आणि हे 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे खडे मसाले मी थोडेसे भाजून घेतले आहे. यामध्येच आपल्याला हळद टाकायची आहे आणि लाल तिखट घालायचं आहे आणि हे सगळं आता बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आपलं हे वाटण तयार आहे. हे आपले मूगसुद्धा चांगले असे शिजले आहे आणि आता आपण हे वाटण यामध्ये घालून घेऊया. यात तुम्हाला पाणी पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता आणि हे 5 मिनिटं आपल्याला यात शिजू द्यायचं आहे. मीठ टाकून घेऊया. आता ही भाजी आपली तयार आहे, पण आपण आधी याला तडका वगैरे काहीच दिलेला नाही, त्याच्यामुळं आपण वरतून तडका देणार आहोत. यात मी तेल घालून घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आहे. आणि गरम झाल्यावर आपल्याला हे भाजीत घालून घ्यायचे आहे.
आणि आपली ही भाजी आता रेडी झाली आहे. तर तयार आहे आपली ही mugachi aamti. ही मी गोवन पद्धतीने बनवली आहे. याला मुगा गाठीसुद्धा म्हणतात. तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. आणि ही आपण भातासोबत आणि तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकतो. Thank you.